माझ्या कथेचं नाव आहे भूत आणि मी. नेहमीप्रमाणे रात्री ढोसून मी कसा तरी लडखत लडखत घरी आलो. दारावरती थाप वाजवली, ए बायको दार उघड, लवकर उघड, किती वेळ लावते? बायकोनी दार उघडलं आणि शिवांच्या लाखोल्या वाहत मला आत घेतलं. म्हणाली, काय रोज आपलं ढोसून येत आहे? मी काय बोललो नाही, चल लवकर, लय भूक लागले. बायकोनी मुकाट्याने पान घेतलं आणि मला जेवायला बसवलं. मला हातपाय धुवायला मदत केली, माझे कपडे बदलायला मदत केली आणि बायकोबरोबर मी जेवायला बसलो. जेवण झाल्यावर तिने मला हात धुवून मला कॉटवर आणून बसवलं, आडवं केलं, स्वतः खाली गादी घातली आणि खाली झोपली आणि म्हणाले, आता झोपा लवकर, बारा वाजले, सकाळी परत उठून मला कामं करायची आहेत. मी म्हटलं, हो हो, झोप झोप झोपतो. तिने लाईट बंद केला आणि ती आडवी झाली. काय पंतानू, कसं काय, येऊ का भेटायला? मी म्हटलं, कोण रे तू? मला नाही ओळखला? मी अण्णा पावशेकर. अण्णा पावशेकर कोण रे? अरे तुमच्या चाळीतला त्या कोपऱ्यात. हां हां अण्णा, तू साल्या हरामी, तूच का तो म्हातारा? म्हटलं, हां, आता कसं ओळखला? मी अण्णा पावशेकर. पण तुझं माझ्याकडे काय काम आहे? अहो आता मी भूत झालो आहे ना, आणि भूत झाल्यानंतर मी आता एकदम जंटलमन झालो आहे, म्हणून तुम्हाला भेटायला आलो आहे. पण काय रे, तू मलाच का भेटायला आलास? सांगतो, पण येऊ का तुझ्याजवळ? ए हळू ये रे बाबा, बायको झोपले, तिला लात वगैरे लागेल. नाही रे पंतानू, काळजी नको करू, भूताला अजिबात वजन वगैरे काय पण नसतं, आमची लात लागायची शक्यताच नसते. बरं ये, बस माझ्या शेजारी, बोल का आलास तू? अरे पंतानू, तुला काय सांगू, मला तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. माझ्याकडे? आणि काय काम आहे? सांगतो ना. पण काय रे अण्णा, तू साल्या मला दारू प्यायची सवय लावलीस. हा ना बाबा, काय करू, तुलाच नाही तर शिंद्याच्या राम्याला पण दारू प्यायची सवय लावली, गांजाची सवय लावली, त्या पाटलाच्या पोराला सिगरेट ओढायची सवय लावली, काही म्हाताऱ्या लोकांना तंबाखूची सवय लावली. ते का केलं तुला माहिती आहे का?
का केलं रे? अरे त्याच्यामुळे माझ्या सगळ्या व्यसनं फुकट व्हायची ना, म्हणून तुम्हाला सवय लावल्या. लई हरामी रे तू, आणि एक नंबरचा खोटारडा होतास तू. हो त्यावेळेला होतो, पण आता नाही तसं. आणि काय रे अण्णा, तुझा तो पोपट, तू गेला आणि सगळी लोकं म्हणायला लागली अण्णा गेला आणि पोपटाची वाचाच गेली. काय भानगड आहे रे ती? हे अरे तिथं गंमत आहे ते तुला सांगतो. त्याचं काय माहिती आहे का, मला बाया बापड्यांची लई आवड बघ, पण साल्या माझ्याजवळ यायच्याच नाही, आल्या की शिव्याच घालायच्या. मग मी गंमतच केली. मी एक पोपट विकत आणला, पिंजरा आणला आणि तो बाहेर टांगून ठेवला. आणि मग बाया बापड्या यायला लागल्या की मीच किरकिरक्या आवाजात बोलायचो, अगे ए यमे काय सुंदर दिसते, मला पप्पी देते का? ए पाटलाची पोर कशी चालले, जरा नीट राहा की. हो साठे काकू केवढ्या सुटला आहेत, जरा खाणं कमी करा, ढोल झाला नुसता. आणि त्या सगळ्या मला एवढ्या शिव्या देऊन जायच्या ना, मला लई आनंद व्हायचा बघ. आयला खरंच तरी तू खूप हरामी रे. पण काय रे, पण तू आत्ता माझ्याकडे कशा आलास? अरे तुला सांगतो, आता मी भूत झालो ना, एकदम जंटलमन झालो आहे. आणि तुला सांगू का, मी होल इंडिया असोसिएशन भूत भूत असोसिएशनचा मी आता चेअरमन झालो आहे. चेअरमन. काय तू आणि चेअरमन? हो बाबा. आणि आमच्याकडे एक नियम आहे, आता खोटं बोलायचं नाही. आमच्या भूत संघटनेमध्ये आम्ही कुठेही कुठेही खोटं बोलत नाही. आणि जर का आम्ही खोटं बोललो ना तर यमदेव तिकडे बसलेलाच आहे, त्याचा रेडा आम्हाला एवढा मारतो, त्यामुळे खोटं नाही रे बाबा. ठीक आहे, पण हे तू मला का सांगतोस? त्याचं काय माहिती आहे का पंतानू, एक गंमतच आहे बघ. आमच्या असोसिएशनमध्ये एक कॉम्पिटिशन लागले आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये असं ठरलं आहे की चार दिवसामध्ये एखाद्या माणसाला भूत करून आणायचं, पण ते आणताना खोटं बोलून फसवून नाही आणायचं. त्याला सगळी कल्पना द्यायची, त्याला समजून सांगायचं आणि तो तयार झाला तरच त्याला भूत करून आणायचं. पण त्याच्याशी माझा काय संबंध? अरे सांगतो पंत्यानू, हे बघ, तू सोळाव्या वर्षापासून दारू पितोयस, आज तू पन्नाशीला आलाय, पस्तीस छत्तीस वर्ष दारू पिऊन झाले ना तुला. आता काय तुझं झालंय बघ, शरीराचं नुसतं हाडं काडं झालेत, नुसतं आपलं पोट सुटलंय, लिव्हरची तर फारच वाट लागली असेल. म्हणून मी म्हटलं की आपलं पहिलं गिराईक तुला करावं, म्हणून मी तुला समजायला आलं. कशाला असं जगतो फालतू, चल माझ्याबरोबर, आमच्या भूत असोसिएशनमध्ये मोठं पद देतो तुला आणि मस्त राहा, एन्जॉय कर, तुला एकदा चांगली मैत्रीण पण गाठून देतो. अन्या पावश्या हराम्या भडव्या, मला मारायला आलास तू, मला मारतोयस? ते म्हटलं अरे मारल्याशिवाय तुझं भूत कसं होईल रे बाबा, म्हणून मी तुला सांगूनच मारायला आलोय. ए चल चालतो इथून, नाही तर दोन लाथा घालीन. असं म्हणून मी जोरात लात घालायला आणि धाडकन खाली कोसळलो आणि बायको किंचाळायला लागली. मी कसा तरी उठलो. दुसऱ्या दिवशीपासून कानाला खडा, एक नंबरचा कानाला खडा लावला आणि ठरवलं की आता दारू पूर्णपणे सोडायची. आणि त्या दिवशीपासून मी दारू पूर्णपणे सोडली. आणि माझ्या बेवड्या मित्रांनो, तुम्हाला पण सांगतो, दारू सोडा, नाहीतर त्या अण्णा पावशेकरला तुमच्या घरी पाठवीन. Thank you.